ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ आज मी तुम्हाला अमावस्या आणि पौर्णिमा दोन बहिणींची कथा सांगणार आहे त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि देखील करा कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल अमावस्या आणि पौर्णिमा दोन बहिणींची कथा एक राजा होता व त्याला दोन मुली व एक मुलगा होता एका मुलीचे नाव अमावस्या तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा पौर्णिमा ही खूपच धार्मिक वृत्तीची होती तिला भजन कीर्तन पाठ यात खूपच रस होता तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती परंतु जी अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाम घेत नसेल तसेच कधी मंदिरातही जात नसे वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्या विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे म्हणून राजा, राजा फक्त अमोसेचेच लाड करत असे आणि तिचे सर्व हट्ट पूर्वीत असे पौर्णिमेला अमोसेचे पूर्वीचे जुने कपडे घालायला जायचे काही दिवसातच राजाच्या मुलाचे लग्न झाले घरात आली अमावस्य तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करत असे परंतु पौर्णिमा आपल्या बहिणीला घर कामात मदत करत असे देवांच्या गोष्टी गाणी सांगत असे वहिनीला घेऊन मंदिरात जात असे म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाचीही लाडकी होती एकदा राजाला राणीने सांगितले की राजन आता आपल्याला मुली उपवर झाल्या आहेत तेव्हा त्यांच्यासाठी स्थळे शोधावी लागणार आहे पौर्णिमेला तिला देवांच्या मंदिरात जाणे भजन कीर्तन करणे पूजा पाठ करणे फार आवडते तर तिला एखाद्या गरीब घरात असत्या कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तरीही तिचे भिकारी चाळी ते काही सोडणार नाही आणि आपलीच बदनामी होईल त्याशिवाय ती गरीबाच्या घरी बरोबर जमून घेईल श्रीमंताच्या घरी तिला घेणे अवघड होईल म्हणून पदरातच तिला टाकून द्या परंतु आपली अमावस्या कशी मोठ्या घरामध्ये शोभून दिसेल तिचे वागणे बोलणे उठणे बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार कुणालाही शोभेल असेच आहे त्याशिवाय तिला घरकाम येत नाही म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या, राजा राजा द्या। तेथे ती बरोबर जुळवून घेईल राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलीसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली तर अमोसेसाठी त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला राणीला तिने सर्व सांगितले राणी ही खूप खुश झाली थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटा पार पडला पाठवणीच्या वेळी अमोसेला तिच्या आई वडिलांनी खूप धन संपत्ती दिली खूप पैसा अडका उंची कपडे दिले परंतु पौर्णिमेला काहीही दिली नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव कर तर पाहू हो तुझा देव तुला काय काय देतो इतके दिवस येथे आरामात होतीस आता सासरी गेली की कळेल नुसते देवदेव करून काही होत नाही असे म्हणून दोघींची पाठवणी केली येथे अमावस्या अगदी सुखात ऐश्वर्यात आणि वैभवत होती तिच्या हाताखाली आठ दहा नोकर होते फक्त तिने काही इशारा केला की ते काम लगेचच पूर्ण होत असे परंतु इकडे पौर्णिमेच्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य नांदत होते एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असे दिवस रात्र कष्ट करूनही दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते त्यातच सतआठ वर्षे निघून गेले आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले होते इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीमध्ये काहीही बदल झाला नव्हता त्यात आई वडीलही गेले तसाही तिला आई वडिलांचा कोणताही आधार नव्हता एकदा अमावसेने तिच्या पतीच्या इच्छे खातर गावाला आमंत्रण दिले तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलवले नाही ती गरीब आहे ती आली तर माझी मान खाली जाईल असे तिला वाटले परंतु पौर्णिमेला देवधर्माची फार आवड त्यातल्या त्यात, त्यात संपूर्ण गाव अमावसेच्या घरी जाऊ लागला पौर्णिमा बाहेरच बसलेली होती तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजे पूजेला येत नाही का तुझ्या तर सख्या बहिणीकडे पूजा आहे तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते मग येथे तर तुला यावेच लागेल पौर्णिमेने विचार केला की कि ती मोठी पूजा तिची तयारी यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे तर आपणही कशाला मानपान घेत बसायचे देवाचे काम आहे गेल्याने कमीपणा थोडाच येणार आहे असा विचार करून ती आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमोसेच्या घरी गेली अमोसेने तिला पाहिले परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलवले नाही तरी तू निर्लज्जासारखी आली आली आहेस तर गुपचूप एका कोपऱ्यामध्ये बसून राहा इकडे तिकडे पाहू नकोस नाहीतर माझ्या वैभवाला माझ्या ईश्वर्याला तुझी नजर लागेल नोकराने असा निरूप पौर्णिमेला दिला तिला फार वाईट वाटले परंतु ती काहीही बोलली नाही तिने तिच्या नशिबाला दोष दिला ती भगवंतांना म्हणाली हे देवा मी तुमची इतकी पूजा केली आराधना केली याची मला हेच फळ का माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का किती दिवस हे मी भोगतच राहणार उद्यापन संपले सर्वांनी प्रसाद खाल्ला अमावस्येने मुद्दाम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही ती तशीच निघाली तिला खूप वाईट वाटले तिचा पती व मुले ही प्रसाद न खाता निघाले वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले तर काय सांगावे म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसांपासून माझ्या माहेरी गेले नाही म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली तिथेच एक खूप म्हातारी बाई बसलेली होती तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितला की पोरी अगं हे तुळशीचं वृंदावन खूप खराब झालं आहे तुळस ही वाळात आहे जरा तेवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर खूप चांगले होईल माझ्याच्याने आता इतकं उठवत नाही म्हणून तुला सांगते पोरी पौर्णिमाने लगेचच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले सर्व परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली तर मतारीनं विचारले कुठे निघालीस तर ती म्हणाली मी माहेरी जात आहे उद्या लगेचच परत येईल मतारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली तर तिला एक महादेवांचं मंदिर दिसलं तेथे एक खूप वृद्ध मतारा बसलेला होता त्या म्हाताऱ्याला दाढी मिशा वाढलेल्या होत्या धोतर फाटले होते काटेचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करत होता जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का आणि मला आंघोळ करायचे आहे तर दोन बादल्या पाणी आणू दे कामाची सवय होती तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख केले त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले बाबांना छान आंघोळ घातली मग मंदिरात गेली देवादी देव महादेवांनाही स्नान घातले तेव्हा ते देव महादेवांचे पूजन केले आणि जाण्यास निघाली तर ते बाबा तिला म्हणाली जेव्हा परत मला भेटूनच जा तिने हो म्हटले आणि पुढे निघाली तर पुढे तिला एक कालिका देवीचे मंदिर लागले तेथेही ते एक स्त्री बसलेली होती तिने तिला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत कर पौर्णिमा तेथे गेली झाडावरची सर्व फळे तोडली खाली पडलेला पाला पाचोळा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाण्यासाठी निघाली तर ती स्त्री तिला म्हणाली तू जेव्हा कधी परत ते येशील तेव्हा मला भेटून जा पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली पुढे एक नदी आडवी आली नदीच्या पलीकडे तिचे माहीर होते आता काय करावे असा विचार करत असताना तिला तेथे एक मतारी दिसली तिथे ती, ती शांतपणे बसलेली होती ती दुसरी कोणी नव्हती साक्षात गंगा माता होती म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले आजी आज तुम्ही इथे अशा का बसले आहात तर म्हातारीने सांगितले मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे सर्वजण येतात आणि नदीमध्ये घाण टाकतात नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात नदी को स्वच्छ करत नाही सांगितले इतकेच ना चला तर मी नदी स्वच्छ करते तिने नदीच्या आसपासच्या पानविरी सर्व काढून टाक नदीत टाकलेले घाण कपडे सर्व काही एका ठिकाणी काढले नदी अगदी स्वच्छ दिसू लागली मातारीने पौर्णिमेला विचारले की तू कुठे जात आहेस पोरी पुरीने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे मला तेथे जायचे आहे परंतु कसे जावे तेच समजत नाही तोच म्हतारीने एक नाव बोलवले ती नाव संपूर्णपणे फुलांनी भरलेली होती म्हतारीने तिला सांगितले की जाताना मला भेट जा तिने हो सांगितले आणि नावेत बसले माहेरी गेली ननंदला पाहून वहिनीला फार आनंद झाला तिने तिचा ती आदर सत्कार केला खूप दिवसांनी आवडती नंद घरी आली होती म्हणून तिने गोडा स्वयंपाक केला पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली भाच्यासोबत मस्ती केली त्यांनाही फार आनंद झाला तिने फळे आणली होती तिने ते भाच्या दिली खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनीही आत्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या बहीण भाऊ ही कितीतरी वेळ बोलत बसले वहिनी नजरेने हा कौतुक सोहळा पाहत होते दुसऱ्या दिवशी पौर्णिमा दाग दागिने दिली आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली ती भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली नदीकडे आली तर तेथे ती फुलांची बोट हजरच होती ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाली त्या म्हातारीने तिला एक आठवडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत माझ्याकडे पडल्या आहेत आता मी एकटीच आहे याचे काय करावे म्हणून तूच घेऊन जा परंतु घरी गेल्यानंतरच गाठोडी उघड असे म्हणून मतारी निघून गेली पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे ती स्त्री दिसली तिनेही तिला एक आठवडे दिले तिने एक मोठी टोपली घेतली त्यात तिनेही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती निघाली पुढे गेली तर देवाचे देव महादेवांच्या मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला तिला दिसला त्यानेही एक मोठे गाठोडे बांधून ठेवले होते ते गाठोडेही तिने त्या टोपलीत ठेवले आणि पुढे निघाली पुढे गेल्यावर तुळशी पुढे ती म्हातारी दिसली तिनेही एक गाठोडे तिला दिले असे पाच गाठोडे घेऊन ती घरी गेली सर्वात आधी तिने माहेरचे गाठोडे उघडले त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती ती मुलांना आणि पतीला दिली दागदागिने आणि नवीन कपडेही होते आता तिने नदीवर असलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले तर त्यात सर्व उंची वसरे येतील सुंदर सुंदर साड्या होत्या मोती पोहळे आणि रत्ने होते ती खूप खूप खुश झाली आता तिने दुसरे गाठोडे उघडले जे कालिका देवीने तिला दिले होते त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते सुकामेवा होता आता तिने तिसरे गाठोडे उघडले जे साक्षात देवादी देव महादेवाने तिला दिले होते होते। त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती पैसा अडका तर होताच त्याशिवाय आनंद सुख व समाधानही होते ते गाठोडे उघडता गाठोडे उघडले तर त्या धान्याच्या राशी होत्या ज्या संपतच नव्हत्या अशा प्रकारे तिच्या घरात खूप संपत्ती पैसा अडका अन्नधान्य आले त्यांची परिस्थिती सुधारली त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते ते संपतच नव्हते तिनेही एकदा विचार केला की भगवंतांनी मला que é o que तर मी इतरांच्या घरी पूजेसाठी तर नेहमीच जाते आपल्याही घरी पूजा करावी यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले वहिनीला आणि भावालाही बोलवले तसेच अमावसेलाही बोलवले अमावसे आली आणि हे सर्व वैभव पाहून ती आश्चर्यचकित झाली पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मूडभर रत्ने आणि मोती पोळे दिले गेले अमावसेला हे पाहून खूपच आश्चर्य वाटले तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे तू इतके पण कुठून कम मौले आजपर्यंत कोणीही दक्षिणा कोणाला दिली नाही आणि आज तू प्रसाद भेट म्हणून सर्वांना अगदी माणिक मोती वाटत आहेस त्यावेळी तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितली आमोसेने प्रसाद न घेता तिथून निघाली विचार केला की मी ही उद्या लगेचच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईल दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुशी जवळ एक म्हातारी दिसली तिने तिला सांगितले की पोरी जराही ही रुंदावन स्वच्छ कर तुळशीला पाणी टाक तर अमावस्याने तिला सांगितले ए बाई मी ही असली कामे करणार तुला काही वाटते का की आपण कोणाला का, काय सांगत आहोत माझे कपडे खराब होतील मला वेळही नाही चल जा तूच कर असे म्हणून ती पुढे निघाले पुढे तिला देवादिदेव महादेवांच्या मंदिराबाहेर एक क्रुद्ध म्हतारा दिसला त्यानेही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले तर तेथेही तिने असेच उलटे उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे तेवढे तर करा आणि तेथून पुढे निघाली कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडेही तसेच झाले आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते तर तिने म्हातारीला नाव आणायला सांगितले म्हातारीने नाव बोलवली परंतु त्यामध्ये सर्व काटेकुटे भरलेले होते त्याच्याच एका बाजूला ती बसली तिच्या पायात काटा देखील टोचला तिचा पाय रक्तभंभार झाला तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली तिच्या वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला इचे आई वडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप रुबाब केली केलाही आता हिचे काहीही काही ऐकायचे नाही असे म्हणून तिने त्याच्याकडे लक्ष दिले नाही ननंदा आली म्हणून तिने काही नवीन केलं नाही घरात रोजचा स्वयंपाक केला तो अमोसेने गुपचूप खाल्ला रात्र कशी बशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली भाऊ व भाचेही आमोसेच्या येण्याने आनंदी नव्हते तिने वहिनीला सांगितले मी इतक्या दिवसांनी आले आहे घरी परत जात आहे काहीतरी देईना पौर्णिमेला कसे दिले होते तर तिने सांगितले तुम्हाला जर दिले तर ओझे उचलता येणार नाही तुम्ही पुढे जा मी मागून पाठवून देते ती खूप आनंदी झाली आणि निघाली नदीकडे म्हातारीलाही तिने सांगितले आजी तुम्ही पौर्णिमेला कसं गाठवडं दिलं होतं आता मलाही द्या तर म्हातारीने सांगितले तुला कामाची सवय नाही तू ते ओझे कसे उचलणार मी तुझ्या घरी पाठवून देते असेच कालिका देवीच्या मंदिरात देवादिदेव महादेवांच्या मंदिरात आणि तुळशीकडेही झाले ती खूप आनंदाने घरी आली तोपर्यंत तिची नोकर पाच गाठोडे घेऊन आले होते तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यामध्ये काटे नदीतील घाण आणि कचरा होता कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटे कुठे होते देवांचे देव महादेवांच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते तर तो तुळशीकडील काठोडे उघडले तर त्या दगड गोटे होते हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला तर मित्रांनो आज आपल्याला कितीही त्रास असेल काहीही असेल तरी पण धर्माचा आणि सत्याचा मार्ग हा सोडू नका जे धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात देव त्यांची परीक्षा पाहतात परंतु त्यांना शेवटी त्याचे गोड फळच मिळते याउलट जे आपल्या धनसंपत्तीचा पैशांचा गर्व करतात इतरांनाही त्रास देतात शेवटी त्यांच्या नशिबी माती आणि दगड गोटेच असतात तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद